1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58,
हा मित्र हो, जय भीम. हे विजय कारखानीस हे यांना उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं मित्र हो. तर मोजत राहा.
59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 81, 82, 83, 84.
तर हे तिसऱ्या मजल्यावरनं बिल्डिंगवरनं पडले होते, तर यांच्या पायापासनं मानेपर्यंत पूर्णपणे शरीर तुटलं होतं मित्र. आज हे आपल्या Ask वृद्धाश्रममध्ये व्यायाम देऊन पूर्णपणे स्वतः आता स्वतःच्या पायावरती उभा राहत आहेत मित्र. तर Ask वृद्धाश्रमची ही विशेष मित्र हो जादू आहे. कसं वाटतं तुला आता?
मस्त वाटतं एकदम.
उभा राहिला तू?
हो.
पहिला कधी उभा राहिला होता आयुष्यात?
नाही.
पडल्यानंतर?
आल्यानंतर नाहीच.
नंतर कधीच नाही.
हां हां.
तो आपल्या आश्रममध्ये आल्यापासनं
आता काल परवापासनं उभा राहिलो.
उभा राहायला लागला. व्यायाम कंटिन्यू चालू आहे तुला?
हो.
हां, खुश आहेस तू?
हो. हो हो.
कुणावरती?
तुझ्यावर.
चला हा.
I love you म्हटलं.
<laughs> चाल.